येतं का इकडे का जाऊ मी? चल मी चालली. ये मग मांजर, ये ये. श्याम जो श्यामले श्यामले बोकर बरं साजरी. हं? ऐकत नाही हा, पाणी खेळते. ये मी चालली श्यामा आता. हा? मला सांगू नको, तिकून मनी मेव आली तर सांगू नको मले, मी चालली. <laughs> उलसक एका जागेवर बसता येत नाही, इकडचं तिकडे तिकडचं तिकडे पोहा लागते. हा काय रे पाणी सांडत राहता नेरा? हा मग तो बाप कल्ला करते ना, म्हणजे पाणी सांडता, नळ येतात तरी मोटर लावता, मशीन लावता, बिल भरा लागते. हा तो बाप आम्हाला बोलते ना. थांब आता तुम्हालाच नाव सांगतो की तो पोरगच पाणी सांडते म्हणून. काऊन रे पाणी सांडायला जात होतं ते? हा निरा नानीच जरा की त्याला पाणी सांडायले. पान कोंबडा होता का काय माहित मागच्या जन्मात. हा काय ग गदगन गदग काय काय माहित, सारं जग गद. हा तूच गधा, लोकाला गदग गदग काय गदग? हा सारं गद तूच लय शाय ना. चल मी अंग टाकतो आता. हा तू झोपत नाहीस काय? चल तू माय झोपली पाय, ते झोपली, आपण झोपू. चाल बरं दोघं आजी ना ते. ये बरं आपण गाई गाई करू. ये बरं बाबू मले गाणं म्हणते का मा? हा तर मी म्हणू बाबूले गाणं. कोण कोणाला झोपवते पाहू आपण. चल बाई मी झोपतो आता. ये श्यामा झोपू की ना झोपू, मी झोपतो. ये व मनी मेव ये. हा झोपत नाही, ऐकत नाही मला. ये घेऊन जा येले. म्याव, म्याव. हम्म, आली आली मांजर आली. म्याव, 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 म्याव. मग म्हटलं ना म्याव येते. हा म्याव आली बाय, म्याव आली. तू झोपून नाही राहिला ना म्हणून आली ते, मी तुला घेऊन जायले. चल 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 लवकर झोप, लवकर झोप, नाही तर म्याव नेते. <laughs> कशी फाटली. हा ऐकत नाही तसा, ऐकत नाही. इकडे पळते तिकडे पळते, पाणी सांडू दे, हे हुसकू दे ते हुसकू दे. हा चल आता कशी मांजर येते नाही तर. चल होय, सोड सोड लवकर, सोड वर, चल झोपा लागते. हा झोपा लागते. जाय वा. हे हे कुठून आली आहे मांजर? थांब इले मारू का साजरी? हा मा श्यामाला भेव दाखवते. हे चल जाय वा, झोपते मा बाबू. झोप बाबू चल. हा झोपा, झोपते बाई मा बाबू झोपते. झोपा आता, झोपा झोपा. हम्म, शुकुला माझ्या गुणाचा राजा. हो म्याव येते बापा, झोपतो बापा आम्ही तो. आमचा बाबूही झोपते, आजी झोपते आणि नातूही झोपते. जाय वा मांजर. हे, हे, जाय त्या निधीच्या घरी जाय. निधी झोपली नाही आहे ना बाबू? बाबू झोपला मला शान मा बाबू, चुटू चुटू बोलतो मग गुणाचं. म्याव होते मा होती माव. <laughs> झोपा झोपा, डोळे बंद कर, कर डोळे बंद.
माऊ माऊ अते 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 आजी मा माऊ ठप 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 माऊ अते.
अ, मला ठेव तू झोपून, तू जा की रे. म्याव येते मला सांगते नाही, म्याव येते झोप. आणि तू जा की राहतं का? चल झोप लवकर. <laughs> झोपला झोपला बाई बाबू, लागली बाई झोप. झोप लागली का बाबूले?
नाही, काहीच नाही. झोप नादित नाही.
<laughs> झोप कुठे गेली आज? कोण्या गावाला गेली हो झोप? एसटीत बसून गेली वाटते बाई भूर. मामाच्या गावाला गेली का काय माहित. हा झोपच नाही येऊन राहिली बाई आज. श्यामाची झोप गेली बाई मामाच्या गावाले, हाय ना?
आजी ठप ठप मामा म्याव म्याव मामा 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 म्याव आजी ठप.
मी झोपतो ना, तू जागी राह घराचं राखण करायला. हा मला भेव दाखवत नाही माया होय ते झोप असं. आणि तू जागी राह, मी झोपतो आता, मी झोपतो आता बाई. आता मला काही घेणं नाही. आता मांजर यो का तिकडे बोक्या यो, मी झोपतो बाई. मी डोळे बंद केले श्यामा, डोळे पाय पाय मी बंद केले. लाव डोळे लाव. गाणं म्हणू का बाबूले?
डपा
हो हो या ना. अरे <laughs> काय मामा ते काय हो आय आता मी नसलो तरी आई तर घरीच असते, आई असते, हे असते. हो हो मामी येऊन राहिल्या काय? बरोबर या ना. हो हो हं. काही काहीच करू नाही, या या. हो हो हो.
कोण येते माय? या ना या ना मामा. माय पांडू येते की काय? माय पांडू येते वाटते. अरे पडशील ना, काय करा बाई या पोराचं. हा झोप म्हटलं ना तुले. असं तुला बाबा आहे नाही तो आवाज तो असा ओळखते. कान तर निरा सशाचेच आहेत. बाबा नाही आहे कोणीतरी बाहेर आहे. चल झोप मोकळ्या ना.
बाबा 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 ये बाबा ये आजी बाबा बाबा बाबा
का रे इकडे आहेस का तू?
आजी बाबा बाबा.
असं तुलाच बाबा आहे का? तो बाबा आहे का हा? मग ओळखीचाच नाही रे.
ऐ बुंड्या, म्हटलं झोपलास काय? याची माय तर मस्त पसरेल आहे तिकडे.
हो अरे ते झोपली. आले काय झोप नाही आले. मी आणले आले इकडे खेळा खेळा. आता याला निजूनच राहील ती, काही निजूनच नाही राहिला आज. झोपच्या कायली मला गोष्टी सांगते. कोणाला तू इतक्या लवकर? कोणाचा फोन होता रे? कोणाला ये ये पांडू मामा येऊन राहिला का? नाही का म्हणलं मामा या असं काही म्हणलं ना? कोणी येऊन राहिलं का? का तुझ्या सासरे येऊन राहिले बापा?
नाही नाही, वामन मामा आणि संध्या मामी येऊन राहिले.
माय बाई का आले ते का आले?
आपल्या लग्नाचं सांगेले. मी म्हटलं मामा <laughs> आईले काय घ्यायला यायला लागते, मी आईले काय फोनही केला चालते म्हटलं तर नाही म्हणत.
सांग काय करावं आता, काही काम आहे का लग्नाच्या घरात? एवढं का कोणता कार्ड चालू आहे? फोनही केला चालते. माय वहिनी आहेत का सांगू? सांग बाई. चल बाई, कुठे येतात रे?
आता येतात संध्याकाळचे. मग मामान फोन केलता घरी हा घरी, म्हटलं घरीच आहात <laughs> या म्हटलं. का बाई मग मंजुले म्हणा लागेल ना ये जेवायला, तिला जेवण नाहीच करत काय, लग्न जुटलं ना तिचं.
हो ना, मा डोक्यात चालूच होतं ना. सांग आता भाऊ म्हणतीन मी आलो लागे बयास फोन केला बाईनं, असं होईन. मी म्हणोस ना की तुला म्हणतो की बाबू फोन लाव आणि मंजूले घेऊन ये. हा जेवण करायला लागणार ना वरात तिले. हा हं. तर सांग आता मग वहिनीले आणि भाऊले म्हणू का? नाही तर म्या काय ठरवलं तर रे दिनू जसं.
म्हटलं तू जाशील आणि घेऊन येशील तिले, जेवण करू साडी घेऊ तिले.
हो पण जाऊ दे ना मग, नाही तर असं कर ना, लग्न झाल्यावर दोघाईले बोलव ना इकडून, नाहीतरी आपल्याला मंग्याच्या नात्यानं समजा कुमारले बोलावंच लागते ते वेले. हा आता दोघाईले एका एकाले बोलवल्यापेक्षा लग्न झाल्यावर दोघाईले बोलू. आताही आपल्याला कपडे घ्यायला लागतात, इकडे कुमारली काही ना काही द्यास लागेल मग मंग्याच्या इकडून समजा, अन मंजुली घ्यास लागतं साडी गिडी, त्याच्यापेक्षा लग्न झाल्यावर दोघाईले बोलू आणि कपडे गिपडे करू, जेवण गिवण करू, येतील दोघं जण.
बाबा बाबा म्याव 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 ती मावती मावती झपा झपा.
हो साऱ्या गावाला ठेव तू झोपून, म्याव येते बाबाले झोपवा लागते, म्याव येते आणि तुला जागी राहायला लागते नाही? हा
<laughs> म्याव येते, तू झोप ना बा मग, झोप तू झोप, म्याव येते नाही तर झोप.
दिली दिली म्याव दिली.
अरे बसली आहे, झोप नाही आली आहे ना, म्याव गेली म्हणते दिली. <laughs>
लयच बोलते ना, लय बोलते. हा चुटू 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 हम्म, मांडीवर बसा लागते का? <laughs> झोपा येतच नाही बाई, आज गेली झोपा. चल मग ते आजी येते, आबाजी येतात आपल्या घरी. चल तो मायले उठू ना, हा तिची झोप चालू आहे चांगली.
हो चल मग, आहे का घरी काही सगळं सामान गिमान काय काय नाही उठव दिले अन विचार, मग मी जातो तो आणि येता येता ते मामा मामी येऊन राहिले तर काही जेवण करशील नाही का त्याले?
अ, अंडा खायला लागते रे मग, काही शिरा गिरा भाजी नाही तर बासुंदी घोटीन, हा खीरही केल्या जाते होते, काही नाही आण लागत ते का नवाळे आहेत का? चल बाई मग, चल रे बाबा, नाहीतरी काय झोप नाही आली, काही झोपून नाही राहिलं. चल खाली चल, आपल्या घरी पाहुणे येतात आता. <laughs> अ, वहिनी बसा ना. माय बसतो ना, पोरी संग बोलायला आली. <laughs> हो माय बाई, पोरी संग बोला तुमच्या, कशी आहे, सुखात आहे का नाही आहे, सासू त्रास देते का विचारा. <laughs> बसा मामी. हो माय बाई, अहो माय दिनूला फोन लावला येई ना, अ, तो बाबा ना म्हणत अ, घरी आहेत नाही आहेत कुठे गेल्या, तर म्हणलं माय फोन लावा आणि आलो बाय. तुम्हाला लग्नाला सांगेले, लग्नाला ये जा, आमच्या ननद बाईला ते नेतोच आम्ही आत्ताच. मग कोऱ्या सवरायला लागत नाही का आत्या? मग भाषेच्या लग्नात महिनाभराच्या आधीच या लागत असते, तसा तुला आताच नेतो. आणि तू बाई दोन तीन दिवस पहिले ये एका परी, लेकरू वळी आहेस तर दोन तीन दिवस पहिले याच लागते, तसं नाही मग बस लग्न लावायला आली. <laughs> बापरे हो येतो ना. आणि तुम्हाला म्हटलं शांताबाई आमच्या संगात चाला लागते. माय बाई आजपासून <laughs> येतो ना वहिनी, ये ना घ्यायलाच काय यायला लागते. हा नाही दिनोले फोनवरही म्हटलं, म- म्हटलं त्यानं फोन ठेवला, मला सांगायला आला मामा आणि मामी येतात, मी म्हटलं सांग आता काय गरज आहे. हा सांगेल घरा लोक यायचे आता कामो धामो फोनवर येत म्हटलं असतं तर वहिनी येत तशी ना म्हटलं नसं तशी येतच होती माय मी. हा आता भाषेच्या लग्नात मी येणार नाही का? नाही व माय बाई, बाई ज्याचा मान त्याले. <laughs> ते येऊनच राहील ते, म्हटलं नाही मी बी येतो संग. मग <laughs> शिटू चहा ठेव ना. होय अ बाई चहा मा नको तू मा उसा का तुझं मला ते ऍसिडिटीचा त्रास होते माहिती चहा प्याला की तसं ते एस टी न आलं की तसं मला एस टीत भरलं मा डोकं <laughs> असं घर घर करते आणि मला मै मै होते बाई. मग घंटाक भऱ्यानच ठेवतो बाई, मला की एस टी सहनच होत नाही. पण ते आता कुठे जायला लागलं तर एस टी शिवाय पर्याय नाही. <laughs> मला घंटाक भऱ्यानच ठेवतो बाई, ते जा ठेवूया का परी नाही तर राहू दे, दोन दोन खेप केल्यापेक्षा घंटाक भरा आणि तेचाही कर, नाहीतरी गप्पाच करून राहिले. वा ठेव भाऊचा ठेव, बहिणीचा मागून ठेवतो मग. काले माय त्या पोरीले दोन दोन खेप.
अरे बा मामी करू द्या ना त्या तुमच्या पोरीला काही काम, दिवसभर झोपेल असते तुमची पोरगी.
<laughs> काऊन मा लेकीले गराणी करता का माझं? माई लेक झोपत गिपत नाही बरं.
सांगा काय वाई आता काय पुरावा द्या. अरे बा तुम्ही येता म्हणून उठवलं तिले हलू हलू, मस्त झोपेल होती.
<laughs> पाव मम्मी काही म्हणतात, नाव ठेवतात मला. माय बाई आता झाला बाबू त्या मायले की आता आपल्याला ऐकतात काय? हो मग माय लेकीले काही बोलायचं नाही, भिऊ नको बाई, मी तुझी मायच हो. जवळ बा तरात देतात का तुले? <laughs> नाही बाई तरच नाही देत. <laughs>
हा बा मामी तुम्ही तोंडावर विचारा बा तुमच्या पोरीला काही त्रास आहे का. आता मला विचारसान मी सांगतो बा लय गाठोडच आहे मा पोटात तो, मला किती त्रास आहे तुमच्या पोरीचा.
आ काही बोलता का वा? पहा आई काही बोलतात.
<laughs> अरे मामा बसा ना, काय चहा ठेव मामा, चहा घेता का कॉफी घेता? नाही चहा चहाच ठेवायला. बाबू निजलाय नाही? हो सध्या निजला, आज झोपलाच नव्हतं ते. मी घरी आलो असून खायला, मग आता झोपला.
वहिनी बसा तुम्ही. शिटू बाई मामाचा ठेव चहा, हा आणि मग मामीचा घंटाक भऱ्यानं ठेव. सा साखर पाणी करू का वहिनी? नाही तर तुम्हाला? नाही जी काही गरज नाही, अव घंटाक भऱ्यानं तसंच बरं वाटते. <laughs> बबड्या कुठे गेले? ट्युशन सुरू झाली ना माहिती त्याची, ट्युशनला गेला. चला आपण बसू तिकडे, आणते ते चहा करून. आणो बाई शिटू. अरे माया बा shantabai किती दिवसात तुमच्या घरी येणं येणं सांगा, आता पोरीच्या लग्नाचं आमंत्रण द्यायला येणं झालं. तशा का तुम्ही येत होते? हा तशा तर माय तुमचं पायच नाही निघत घराबाहेर. नाही ना जी, या बाय, आता वावरातलं काही ना काही चालू राहते, तर वावरात अं, कामधंदा असला की मग मजूर नाही सांगा वाटत, आम्ही दोघंच करतो. हो वहिनी बरोबर आहे, मग काय तर. माय shantabai ते पोराची बहीण नव्हतीच आहे ना, तर तिच्या घरी बी जा लागेल ना आपल्याला. हो जाऊ ना घंटा आता घरी आता आता आल्या थांबा जसं चहा घेऊ आणि जाऊ ना संध्याकाळचं, मग काय तर. हो तिच्या घरी जायला लागे मग जाच लागे. हो तिचं आहे घर, काही लय दूर नाही आहे. चल बाई पटकन चहा करते आणि संध्याकाळच्या स्वयंपाकाचं बघते. मुगाची डाळ भिजली का पाहतो, मुगाची डाळ भिजू घातली. जाऊ दे मग आता संध्याकाळी सगळ्यांसाठीच भजे करीन, भाजी काही करत नाही मग आता मुगाचे भजेच करीन.
अय शिटू
हा
चांगलं करतो जेवायला काही. हा अरे बाय गोड करतो गोड, मामाले गोड लय आवडते बरं ते, फिक्क गिक्क नको करू दे, फिक्क नाही आवडत, लय गोड खातात ते, गोड करजो. काय करतो?
अं, पाहते ना, दूध आहे तर दूध घोटू का मग?
हॅ, ते मामीलाच लाडू करायला, हे मामी लाडू लय मस्त करतात. मामी
अहो, सांग. ओ ते आपल्या घरी पाहुणे आले ना, आणि त्यांचा पाहुणचार त्यालाच करायला लावता का?
ते का नवीन आहेत का मामी?
हा आली आली. काय दिनू?
म्हटलं हे बा, <laughs> आता आल्या तर तुमच्या हातचे बेसनाचे लाडू खायची इच्छा झाली माई. लाडू करा बेसनाचे आणि तुमच्या पोरीली शिकवा.
अरे ते मामी आली नाही अजून बसली नाही लागे कमाल लावता का त्याले? नाही हो वहिनी, त्याले काय हाय. थांब रे ए दिनू, आता तर आल्या त्या मामी.
घंटाक भऱ्यानं करा आपण करा मामी हा बेसनाचे लाडू. तुमच्या हातच्या लाडूवाची मला आठवणच येते. आईली म्हणतो का बाई?
हो बाई वहिनी, त्याले बाई तुमच्या हातचे ते बेसनाचे लाडू लयच आवडले आहेत बाई. तो नव्हता का महिनाभर लहान होता तावच तिथं ती, आणि तुम्ही काही केले बाई लाडू. मला अजून गोष्ट सांगते, संध्या मामीच्या हातचे लाडू तुले काही येतील. <laughs> सांग काय करा माय, करतो ना मग. अ बाई शिटू, ते आहे का बेसन गेसन आहे का सारं? हो वहिनी समजा हाय. पहिले बसा, त्याले पाहिजे लहान लेकरासारखं आले नाही तर वहिनी मामी लाडू करा. अरे बसू दे त्याले घंटाभर, मग करू संध्याकाळचं. वहिनी या इकडे. करतो ना आता, त्याने एवढा आहे ना म्हटलं.
हो मामी घंटाक भऱ्यानं करा, आताच नाही पण तुम्ही जाच्या पहिले करून जा. आई शिल्लक करजो, बेसन नशीन तर दे दयाले, मी किलो भर अजून दळून आणतो. मामी जोडून लय मोठे करून घे.
अहो थांबा ना, जेवूनच जा ना आता. <laughs> अरे नाही बाई, आता काय जेवायचं काय माहित, आता नाश्ता झाला एवढा. <laughs> लग्नाला ये जा म्हणलं. लग्नाला तर मग येऊ ना आता, इकून आता भाव भासाच आहे आता, इकून तुम्ही बी सांगेले आल्या तर याच लागते आता लग्न लावायला ते येऊ जरूर येऊ. मा एवढ्या घरी सांगेले आल्या तुम्ही तर मग का आता का टाळाव का तुम्हाला? <laughs> पण म्हटलं माकडून जून जा लागत होतं. पिंके कर ना स्वयंपाक, इले तर बाई समजा सांगाच लागते निरा. जाय होय, माझ्यासारखी तर आता लोक दाखवत होती दाय. जाय स्वयंपाकाला सुरुवात कर बरं बाई, जीवनच जा तुम्ही आता. आल्या एवढ्या आता नवीन नातं आहे ना आता आपलं. पहिला आता शांताबाईची भाऊजाईचं नातं न्यार, पण आता माय सोयरे झालो ना आपण. हो मामीजी. हा आ, काकू स्वीटूला सांगा आजचा स्वयंपाक मीच करते, तुमच्याकडचं जेवण उद्या करजा, आज रात्रीचं माझ्या घरी जेवण उद्या. काय माय बाई, मी काही नाही नाही होऊन राहिली, पण ते वहिनी राहिली तयार नाहीत, सकाळ सक्कूनच जातो म्हणतात. आता घरी लग्नाचे काम आहेत बाई. <laughs> आता लग्नाचं घर म्हटलं की चालूच राहते. आणि तसं शेतकऱ्याचं आता पाणी पडलं तर पावरं पेरले, अं, अं, जसं वावरात जाणं येणं, अं, शेतकऱ्याचं रिकाम पण होते का बाई जून जुलैत? हा? पण आता हे लग्न आलं <laughs> तर तिथे आता लग्नाचं काम सारं दोन्ही एकातच येलाय बाई, निरा गोंधळ आहे. हम्म, जमीन किती आहे म्हणलं तुमच्या घरी? अं, दोन एकर आहे ना? <laughs> आमच्या घरी वीस एकर आहे, पण कुकडे पेरणं होते आणि कुकडे पेर होतात आणि कुकडे माल तयार होते आम्हाला माहिती नसते. <laughs> तुमचा दोन एकराचाच दांगडो नाही?
अम, अ- अम- आमची वहिनी काय म्हणते? अं, मंजू, अं, काय नाही, आता काय लग्नाची तयारी चालू आहे तिची. काही आता ते सा- कपडा घेतला, त्याच्यावरच्या साड्यावरचे काही ब्लाऊज गिलाऊज शिवायला टाकले, काही ते चालू आहे माय. हो ना. <laughs> आवा पिंके, तुला ते अं, घेतलं तो भावजाईसाठी माय बाई म्हणलं इन बाई इनच होता आता मा भावाची इन काय न my in काय म्हटलं. अं, मासुनीनो भावजाईसाठी ते छल्ला घेतलाय माय बाई, ते लग्नात पाया लागेन तो भावजाईले द्यायले. अं, दाखव ना वा, दाखव ना तिच्या आईले. <laughs> आता दाखवत असतात का? लग्नात देतो ना मी तो. हं, वर ठेवलाय. राहू दे पिंकी. हं, मग लग्नात देजो तो भाव जाईले. <laughs> आता नाही को काढू काही, ते पॅकिंग गिकिंग करेल अशीन, राहू दे. तुला ना म्हटलं वहिनी माय बाई, ओ my बाई, वहिनीले घरी जाऊन लाडूही करा लागतात. भाषेची फरमाईश आली, वहिनीनं घरात पाय नाही टाकला तर का हो मामी तुमच्या हातचे बेसनाचे लाडू करा. <laughs> दिनूले भलकसे आवडतात या वहिनीच्या हातचे बेसनाचे लाडू. <laughs> हो का, दिनू भाऊले आवडतात का? हो बाई, माय भाषे घरी लय मोठे लोक आहेत माय बाई, पण आमच्या घरी आले ना तर आमची चुनी भुशी त्याले लय गोड लागते. <laughs> हं. प्रेम आहे हो बाई, प्रेम पाहिजे, पैसा नाही पाहिजे. हे पाय माय दोन्ही लेकरं वहिनीच्या तोंडावर सांगतो, वहिनीनंच वागवले. हो मा मायनं कमी वागवले. आता पुष्पाचं तर पांडूचं लग्न तर लय उशिरा झालं समजा, पण याच वहिनीच्या अंगावर मामी मामी मामी. हो हेच मामी दिले <laughs> लय हे आहे. पण पुष्पा आता मागून आली समजा. हा तुमची भावजाई तशी नेट नाही लाव देत माय बाई, वैकीचे नाही का माय तुमची भावजाई. चला <laughs> म्हटलं वहिनी चला, येतो भैया, ये जा लग्नाला समजे जण ये जा. येतो आम्ही येतो. मग काय आहे तर आता काय नाही लय दूरचं हाव का आम्ही माय बाई, पोराची सख्खी आते हाव ना मी ना बाई. हा ये जा, मी तर येतो माय, पण तुम्ही सोय कर जा बाई जरा शिक बाई. कुकाच्या बाबतीत काही सोय नाही केली बाई तुम्ही लोकांना. आणि पा माय बाई, हं, झालं नाही तुमच्याच्यानं तर करू नका, पण झाडण झुडप बाई देऊ नका बाई पाहुणे इले सोबत नाही बाई ते मग नाही दिलं तर पुरलं, काही गरज नाही कोणाले, पण ते झाडण झुडपं काही देऊ नका बाई. व अम, अम, वहिनीला सांगजा आमच्या. हा <laughs> आ- आम्ही वाट पाहून राहिलो म्हणा. हा हो बाई, चला वहिनी येतो व बाई. पिंकी आहो काकू, काय आता जेवले असतं तर चांगलं वाटलं असतं. अव आता शिटून स्वयंपाक केला असेल. या मामीजी. हा <laughs> मामीजी, काही खराब नका वाटू दे, मा सासूले बडबड करायची सवयच आहे. नाही त्यात काय बाई, <laughs> चुकलंच आमचं जरासं त्या वागते ते. <laughs> बरं येतो भैया. हो हो या या. आता का त्याच्या संग जाते का हे? पिंकी बोलली बाई चोंबडी आहे चोपड्या बोळ्याची, ठसन तर राहतच येत नाही. ओ my बाई, तिच्या पोरीची ननद होईस ना तू, तिने तर आल्या गेल्या तो पायाला गेलं पाहिजे. पण येत बाई पिंकीला तर काही अक्कलच नाही बाई. तुम्ही मुकाट्यानं राज जावर, काळ कोणता आहे, जग कुठे चाललं आणि तुम्ही कुठे चालले? ती एवढी मोठी वयस्कर बाई माय पाय लागणार आहे का? आणि काय ले कोण तुम्ही तिच्या पोरीची ननद हाव? काही कर्तबगारी गाजवली का माझ्या याच्यात? मला नाही आवडत ते, मी वयानुसार लागत असते, मीच त्याच्या पाया लागत, तेच योग्य असते. मी माझं वय काय, त्यांचं वय काय, आणि त्या माझ्या पाया लागतील, चांगलं तरी वाटते का? अक्कल कुठे आहे व तुले? मॅट डोक्षाचे रीतिरिवाज समजतात कुठे? अव तू तिच्या पोरीची ननद होईस ना, तिच्या मायाचं तर कामच आहे तो पाया लागणं. ते पोरीचं लागणंच आहे, ते भाऊजाई तर पाया लागीनच, पण तिची माय बी लागीन. हो ठेवा ते तुमचे रीतिरिवाज तुमच्याजवळ गुंडाळून. घरी कोणी आलं की त्याला नुसतं हे करणं, आणि कशाला तेच ते तेच ते काळा लागते. हा कुंकाला असं झालं, काय झालं, चांगलं झालं कुंकू, असं काय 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 फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये करणार होते का ते? तेच ते तेच ते लावत नका जात जाऊ. घरी आलं कोणी एवढ्या आहे ना, आल्या ते आपल्या घरी तर चांगलं नाही सोय कर जा आणि ढमकं कर जा. नाही सोय झाली ना तर मासारखा जात नाही, पण म्हणत नाही, समोरच्याचं मन दुखू नये. तुमच्या घरी लय वीस एकर जमीन आहे तर जा ना मग काही वावरात. त्याच्या घरचे दोन एकर त्याला कौतुक आहे, त्याला आहे त्याचा मोठेपणा. कशाला आपण कोणाला असं हिनाव हिनावून बोलत असतात काय? कधी गर्व करू नये म्हटलं आई. रावणाचं गर्व नाही टिकलं, आपलं काय टिकणार आहे? गर्वाचं घर अन सदान कदा खाली कर, याले ताने त्याले ताने. भलताच गर्व आहे, कायच आहे काय माहित. मी आडच आहे बाई, इले तर राहताच येत नाही. हम्म, मा मांग पाय ना पत्तीरा फिरवते घराहून, काही मनापानानं ठसन तर बाई इले राहायलाच येत नाही. ओ माय खरं ना काहीच येत नाही मासून येले. एवढं मोठं वैभव आहे, वैभवशाली घरात सून म्हणून आली, पण काही नाही हो माय, ताकाचा वगारूच आहे निरा, काही मानपान नाही, ठसन राहता येत नाही. अव लोकायला टोमणे नाही मारशील तर लोक आपला मान कसा ठेवतील? लोकायला समजलं पाहिजे ना आपण श्रीमंत हाव म्हणून. सांगशील नाही तर लोकायला कसं माहित होईल? तुले कायच आहे गाढवाले अनारशाची चौक आहे, तुले काय समजणार आहे श्रीमंतीचा पावर काय असते तो? मला गाढव म्हणता का? तुले नाही हो माय, मन मतली म्या मन आहे ते, गाढवाला अनारशाची चौक आहे असं काय म्हण आहे का ते? मली येतात म्हणा. तुमची तर गती अशी आहे आता, गाढवा पुढे वाचली गीता आणि कालचा गोंधळ बरा होता. गाढव म्हणता का मले? मन मतली मन, तुम्ही कशी मन मतली तशी म्या बी मन मतली, तुम्हाला नाही म्हटलं गाढव.